पशुखाद्य महागल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक गणित जुळेना, दुष्काळी भागात दुधाचे दरही परवडेनासे झाले. पशुखाद्यांच्या सततच्या वाढत्या दरामुळे SANGLI जिल्ह्यातील दुष्काळी जत तालुक्यातील भागात शेतीला जोडधंदा असलेल्या दूध व्यवसायाचे नुकसान होत आहे. दुधाच्या पैशातून जनावरांना वैरण, पशुखाद्य आणि वेगवेगळ्या आजारावर होणाऱ्या खर्चाचे गणित शेतकऱ्यांना जुळत नसल्याचे वास्तव आहे. यामुळे पशुखाद्यांच्या वाढत्या किमती शेतकऱ्यांना मेटाकुटीला आणत आहेत. जनावरांसाठी सरकीपेंड, गोळीपेंड, मक्याचा भरडा, शेंगपेंड यासह वेगवेगळी सप्लिमेंट ठेवावी लागतात. याशिवाय ओला आणि वाळलेला चारा समप्रमाणात ठेवल्यास गायीच्या आरोग्यात व्यवस्थित समानता राहते, दुधात सातत्य टिकते. मात्र एवढे खाद्य देण्यासाठी गायीच्या दुधाचा दर प्रति लिटर किमान 40 रुपये हवा असं दूध उत्पादकांचं मत आहे. एका गायीसाठी रोज 10 किलो पशुखाद्य ठेवावे लागते. प्रत्येक किलो 40 रुपयांप्रमाणे 400 होतात. एक गाय सरासरी 15 लिटर दूध देते. लिटरला 26 रुपये मिळाल्यास 390 होतात. चाऱ्याचा खर्च मिसळल्यास दूध उत्पादकांना दररोज 150 रुपये तोटा सहन करावा लागतो. यात औषध खर्च वेगळा असतो. त्यामुळे दुधाला जास्तीत जास्त दर मिळावा अशी अपेक्षा शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.